हाय हॅलो नमस्कार, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं सकाळचं रुटीन, morning routine मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचसोबत मी तुमच्यासोबत किचनच्या काही टिप्ससुद्धा शेअर करणार आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी उठल्या उठल्या किचन एकदम फ्रेश दिसावा यासाठी मी रात्री सगळी साफसफाई करून ठेवते किचनची आणि किचनवरती अजिबात पसारा ठेवत नाही. भांडी घासून ठेवलेली असतात पण ती मांडायची राहतात, ती सकाळी पाणी सकाळपर्यंत पाणी निथळतं आणि मग ती मांडणीवर मांडून टाकते. आणि किचन ओटा सकाळी एकदा परत एकदा थोडंसं पाणी टाकून पुसून घेते, म्हणजे रात्रभर झुरळ किडे किंवा पाल वगैरे फिरून गेलेली असते तर ते आपल्याला स्वच्छ वाटावं म्हणून सकाळी एकदा एक कपडा फिरून घेते, मग कसं एकदम स्वच्छ वाटतं आणि स्वयंपाक बनवायला पण फ्रेश वाटतं. सकाळची सुरुवात म्हणलं की चहा पासून होते, तर एका साईडला चहा आणि एका साईडला दूध गरम करून घेते. भाजी करण्या अगोदर कणिक मळून घेते, चांगली मस्त कणिक मळून घेते आणि भिजत ठेवते. अर्धा तास भिजत ठेवली की चांगली कणिक भिजते आणि चपात्या पण चांगल्या होतात. तर कणिक मी मळतानाच व्यवस्थित मळते आणि त्याला तेल लावते आणि एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवते. प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवल्यानंतर त्याला प्लास्टिकचं कागद पण ठेवते त्याच्यावर, म्हणजे कशी कणिक सॉफ्ट होते. तर भाजी किंवा दूध चहा होईपर्यंत कणिक छान भिजते.
Good morning.
मम्मी मासे सापडली.
मासे सापडली?
हा.
हो का? कुठे गेली होती? पप्पांना सापडली? ओके.
दूध दे मला मम्मा.
दूध देऊ?
हा.
हा. काय बघतोस?
मासा.
माशा बघतो. हाय बोल.
हाय.
हाय. सकाळी उठल्या उठल्या मी काय बघतो म्हणा? टी व्ही बघतो, है की नाही?
हा.
हा, चला. काय नीट.
रेयांशही सकाळी लवकरच उठतो, मग त्याच्यासोबत थोडासा टाइमपास होतो आणि त्याला दूध वगैरे देऊन झाल्यानंतर परत मी माझ्या कामाला लागते. तर कणिक मळून झालेली आहे आणि भाजी बनवायला घेते. मोड आलेली मटकी ची भाजी आज टिफिनसाठी बनवली आणि नंतर मग चपाती वगैरे किंवा नाश्त्याची तयारी केली. रेयांशला दूध देण्या अगोदर त्याला चूळ वगैरे भरून म्हणजे त्याचं तोंड हे क्लीन करून मग नंतर दूध देते.
नीट पुढे ये. अजून चोळ बोटाने. हम्म, इकडे बघा.
झोपला.
एका साईडला भाजी टाकून घेते आणि एकीकडे मग चपाती करते. जेवढ्या डब्याला लागतील तेवढ्या चपात्या करा करून घेते. पण एकही गॅस रिकामा ठेवत नाही, त्याच्यामुळं काम पटपट उरकतं. एकीकडे भाजी एकीकडे चपाती करायला घेतली तर दोन्ही कामं सोबतच होतात. आणि चपाती बनवताना, चपाती लाटताना पोळपाटाच्या खाली एक कपडा किंवा नॅपकिन टाकायचा, म्हणजे पीठ खाली सांडलं तरी ते नॅपकिनवरती सांडतं आणि आपल्याला तो नॅपकिन उचलून बाहेर झटकला तरी तिथला किचन ओटा खराब होत नाही. तर सकाळी चपाती भाजी बनवून झाली की मग बाकीची सगळी कामं करते आणि नंतर नाश्ता वगैरे झाल्यानंतर टिफिन भरते. टिफिनमध्ये चपाती, भाजी आणि सलाडमध्ये काकडी असेल, टोमॅटो असेल किंवा बीट, गाजर काहीही
सलाडमध्ये देते. तर अशा प्रकारे रियांशचं सकाळचं उरकून झाल्यानंतर त्याचा दूध नाश्ता किंवा बाकीच्या सगळ्यांचा नाश्ता डबे झाल्यानंतर मग म माझी तयारी होते किचन आवरायची. किचन आवरून झालं, साफसफाई झाली किचनची, मग भांडी घासून घ्यायची आणि मग नंतर कपडे वगैरे धुवायचे. हे रोजचं ठरलेलं आहे. ह्याच पद्धतीने सकाळचं काम होतं. आणि जेवणाची किंवा भाजीची तयारी रात्रीच करून ठेवली. भाजी कट करायची असेल किंवा शेंगा वगैरे असतील तर त्या नीट करायच्या असतील तर त्या आधीच करून ठेवायच्या, म्हणजे सकाळी ऐनवेळी घाई होत नाही आणि कामं पण पटपट उरकून होतात. तर लसूण किंवा हिरवी मिरची असेल याची पेस्ट करून ठेवणं, लसूण सोलून ठेवणं, मसाला तयार करून ठेवलं की सकाळी घाई होत नाही आणि असं विचार करत बसायला लागत नाही की आता हे कधी करायचं आणि कधी उरकायचं किंवा पटकन हाताला लागलं की पटकन कामं पण होतात. तर किचन ओटा पण जेवण बनवून झाल्यानंतर, चपाती भाजी बनवून झाल्यानंतर परत एकदा थोडंसं पाणी टाकते आणि मग वायपरनी पाणी ओढून घेते, म्हणजे एकदम तेलकट पण नाही दिसत आणि पीठ वगैरे थोडं कुठं सांडलं असेल तर ते एकदम क्लीन होऊन जातं. आणि दूध गरम करायला आज थोडासा लेट झाला, नाहीतर एका साईडला गॅस रिकामा झाला तर चपाती बनवत बनवत दूध पण गरम होतं, पण दूध पण लेट आलं होतं, त्यामुळं म्हणलं तर सगळी कामं करून घ्यावी आणि नंतरच मग दूध गरम करायला ठेवावं. तोपर्यंत माझी किचनवरची भांडी घासून होतात. किचनवरची जी ब आपली भांडी असतात सकाळच्या जेवणाची बनवलेली, त्यातला सगळा कचरा काढून घ्यायचा एका साईडला एका प्लेटमध्ये, म्हणजे खरकटं असतं ते काढून घ्यायचं आणि एकदा पाण्याने, फक्त पाण्याने भांडीत धुतली तर ती परत घासून लगेच स्वच्छ होतात. आणि चहाचा जो गाळ असतो, चहाचं पातेलं थोडंसं गॅसवर ठेवल्यामुळं ते कडक होतं, चहाचा गाळ लागलेला असतो, तर ते पाच मिनिट भिजत ठेवायचं आणि ते पाणी कचऱ्यामध्ये ते गाळून न टाकता चहाचा गाळ ते पाणी झाडांना टाकायचं, म्हणजे खत पण तयार होतो.
तर सगळी कामं उरकली आणि दरवाजा उघडून रियांश बाहेर खेळत होता.
गेला गेला इकडे ये.
तो बाहेर असलं म्हणजे घरात लक्ष माझं कमीच लागतं, म्हणून बाहेर बघायला गेले तर तो कसला तरी किडा ढकलत होता.
काय केलंस? काय केलं तू?
तर त्याला घेऊन आले नंतर आणि मग कपडे भिजत घातली. एक अर्धा तरी तास कपडे भिजली म्हणजे स्वच्छ निघतात. पावडर टाकून त्याच्यामध्ये कपडे थोडीशी भिजवून घ्यायची आणि ती एका टबमध्ये काढून ठेवायची आणि नंतर शिल्लक राहिलेलं पावडरचं पाणी वरून ओतायचं म्हणजे ते चांगले भिजत राहतील. आणि कॉटनचे कपडे असतात, डार्क कलरचे कपडे असतात, कलर जाणारे जे पण कपडे असतात ती मी या सगळ्या कपड्यांमध्ये मिक्स करत नाही, ते साईडलाच ठेवते. आणि किचनवरची जे तेलकट कपडे असतात आपण किचन ओटा पुसण्यासाठी किंवा डबे पुसण्यासाठी जे सेपरेट किचनवरची नॅपकिन वगैरे असतात ते साईडलाच धुते, त्यात मिक्स करत नाही. तर अशी सगळी कपडे मी साईड साईडने वेगवेगळी ठेवून धुते. तर त्याच्यानंतर सगळं काम झाल्यानंतर माझं तर घराची साफसफाई ही शेवटी राहते. तर घरामध्ये कपडे पडलेले असतात, लहान छोटी मुली असल्यानंतर खेळणी पडलेली असतात, तर ती सगळ्यात म्हणजे जास्त पसारा वाढवणारी गोष्टी वाटतात. तर त्या पहिल्यांदा उचलून घेते, पटपट उचलून घेते आणि एक त्यांच्यासाठी खेळण्यासाठी फिक्स जागाच करायची, जेणेकरून ते आपल्याला रोजचे गोळा केली तर पटकन एका जागेवरती ठेवता आली पाहिजेत. आणि ते एकदा गोळा केले की पसारा वाटत नाही. आणि आता हा छोटा बेड आहे आमचा हॉलमध्ये, तर रोजच्या रोज बेडशीट एकदा झटकून व्यवस्थित परत अंथरते, म्हणजे दिसायला पण व्यवस्थित दिसतं आणि त्याच्यामुळे सुटसुटीत आणि पसारा पण कमी दिसतो. घरामध्ये खिडक्यांचे पडदे किंवा दरवाजांचे पडदे व्यवस्थित ओढलेले असले तर पसारा त्याच्यामुळे पण कमी दिसतो आणि व्यवस्थित टापटीपणा पण दिसतो. झाडू मारून घेतल्यानंतर सगळ्या ज्या वस्तू आपण झाडताना इकडे तिकडे ओढलेल्या असतात तर त्या पण जागेवर लावायच्या, म्हणजे अजून व्यवस्थित दिसतं. की कधी कधी आपण असं करतो की ओढतो आणि तसंच सोडून जातो, त्याच्यामुळे ज्या झाडलेलं पण वाटत नाही घर आणि स्वच्छ पण वाटत नाही आणि अस्ताव्यस्त वस्तू पडलेल्या बघून घरामध्ये चांगलं पण वाटत नाही. म्हणून आपण ज्या वस्तू झाडण्यासाठी इकडे तिकडे सरकवलेल्या असतात तर त्या पण जागेवर ठेवायच्या, म्हणजे व्यवस्थित घर प्रकारे माझे morning routine असतं. हा व्हिडिओ कसा आवडला मला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.